मंडळी खाली बसून घ्या. मित्रांनो, हा कार्यक्रम सांस्कृतिक मार्तंड भैरव जागरण आणि गोंधळ. महाराष्ट्राची महागायिका, जिचा आवाज कानावर पडला का धाडकिना माणूस जागा झोपेतून होतो, तिचं नाव आहे कोमल पाटोळे मेंढापूरकर. उपस्थित व्यासपीठवर झालेले आहेत. यांच्या नावाने एकदा जोरदार टाळ्याचा आवाज करूया मित्रांनो, त्यांचं स्वागत आहे. झालो रे नतमस्तक मी तुझ्या चरणावरती, झालो रे नतमस्तक मी तुझ्या चरणावरती. अरे ज्यांनी निर्माण केली ही हिंदवी स्वराज्याची धरती, तेच दैवत आपल्या सर्वांचं आहे. त्यांचं नाव आहे प्रतिपालक राजा शिवछत्रपती. टाळ्या वाजल्या पाहिजे त्या टाळ्या. महापुरुषाचा शब्द कानावर पडला का टाळीच वाजली पाहिजे. या महाराष्ट्रावरच नव्ह, भारताच्या भूमीवर त्यांचे उपकार आहेत. चंद्र सूर्याशी पर्यंत कीर्ती महान आहे. म्हणून कार्यक्रमाला सुरुवात करूया आपण.
हॅलो जी, हॅलो हॅलो. तासगाव तासगाव आणि पंचक्रोशीतील जमलेल्या तमाम माझ्या माता बहिणींचं, रसिक बांधवांचं, पै पाहुण्यांचं, अध्यक्षांचे माझ्या पार्टीच्या वतीने मनपूर्वक मी आभार व्यक्त करते ज्यांनी मला बोलवलंय. महिला मंडळ, खास तुमच्यासाठी मला ज्यांनी बोलवलंय त्यांचं नाव आहे राजूभाऊ माने पाटील साहेब आणि मित्र परिवार तासगाव यांच्या वतीने मी तुमच्या समोर आले. महिला मंडळ, मला वाटतं आपण सर्वांनी मिळून कार्यक्रम करायचा आहे. कार्यक्रमामध्ये बोललं पाहिजे, हसलं पाहिजे आणि जर आवडलं तर टाळी सुद्धा वाजवली पाहिजे. वाजवाल का टाळी? हा, आता ही जी तुम्ही टाळी वाजवली ही माझ्यावरती कर्ज आहे, कारण मी अजून डान्स केला नाही, गाणे म्हटली नाही, तरी तुम्ही माझ्या स्वागतासाठी टाळी वाजवली. मग तुम्हाला खुश कसं करावं हीच माझ्या मनामध्ये इच्छा आहे की तुम्ही खुश झाले पाहिजे.
गण झाला नेमाप्रमाणे, गणा पाठोपाठ काय असते?
आहा. ती गवळण असती म्हणलं,
गवळण राधा गवळण यांच्या भेटीला कशी आली पाहिजे?
आनंदातच आली पाहिजे म्हणलं,
आशीर्वाद देऊन कशी गेली पाहिजे?
ठुमकत मुरडत गेली पाहिजे म्हणलं.
वडा ढोलकीवाले.
हाय, हाय.
हो.
हॅलो हॅलो, चला चला चला.
आहा, या शिगाणी महिला मंडळ राधा गवळण तुमच्यासारखी सासरवशीन होती, तिला सुद्धा काम धंदा करावा लागायचा, उपास तापास करावं लागायचे, पण कृष्णाच्या भक्तीमध्ये लीन राधा कृष्णाला म्हणते,
आहा, खरं. आहा, बोला.
मुळीच नव्हतं रे कान्हा अरे माझ्या मना, कान्हा हो. महिला मंडळ आता शिक जास्त यायला लागल्यात, मला वाटतं ज्या पुढे त्यांनी पुढे सारखा म्हणजे पाठीमागेल ना जागा राहील, सरका पुढे सरका पुढे, हा शेवट येतात ना म्हणून. मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. मी अशी पुढे येते ना, मला माहित आहे तुम्हाला काय म्हणायचंय ते. नको बाया पुढं दिसत नाही ना, बरोबर आहे की नाही? हा मग मी पुढे येते ना, तुमच्या पोटात ते माझ्या ओठात, तुमचे मी मन ओळखू शकते तुमच्या मनात काय चाललंय, कारण मी मी पण एक स्त्री आहे, म्हणून स्त्रीचं मन स्त्री समजू शकते. म्हणून म्हणायचं आहे, राधा म्हणते तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना. शिवनेरी कला क्रीडा, शिवनेरी कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ तासगाव यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. महिला मंडळ जोरदार टाळ्या. मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वना. अरे कान्हा तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना. आहा, तुझ्यासाठी मोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी मोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना. अरे कान्हा तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना. वा कृष्णाला राधा म्हणते महिला मंडळ, कान्हा अरे तू माझ्यासाठी काय केलं का कधी? पण मी तुझ्यासाठी काय केलंय माहित आहे का? तुझ्यासाठी करील एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवाशी. तुझ्यासाठी करील एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवाशी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा त्या त्या कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वन, अरे कान्हा तुझ्यासाठी आले वन, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना. वानेंद्र वरबाची हो दे वा श्यामा ऐहा. बघा, गवळणीच्या शेवटी शेवटी संत एकनाथ महाराज म्हणतात, किती जरी काही केलं तरी या राधेचे आणि कृष्णाचे जरी भांडण झालं तरी ही दोघं वेगळे होत नाही बरं. म्हणून म्हणायचं, एक जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला गोविंदा. एका जनार्दनी विनविते राधा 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 राधा, एक जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला गोविंदा. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा त्या त्या कुंजवना. महिला मंडळ काय म्हणते राधा, तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना. खरंच
कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, देवा रे तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा रे तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं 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 मुळीच नव्हतं कान्हा, मुळीच नव्हतं माझ्या मनात, मुळीच नव्हतं कान्हा, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. पण काय करावं, तुझ्यासाठी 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 आले वना. अरे कान्हा तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना.